हाय, नमस्कार. आज आपण असं चिकन बनवणार आहोत की पूर्वी कसं चाकरमनी निघाले गावावरून की कोंबडी कापायचे आणि असं बनवून द्यायचे, त्या टाईप आहे. थोडासा आत्ता आपला या जमान्यातला थोडासा बदल केलेला आहे, बाकी तसंच. ते याला पहिल्यांदा उकड म्हणायचे, उकड घालून ते दिलं जायचं. म्हणजे ते आपलं आलं इकडे मुंबईत की खायला मस्त, किंवा प्रवासामध्ये घेऊन येता यायचं, अशी ती उकड असायची. आता त्याच्यात थोडासा मी बदल केला आहे. आता हे खोबरं आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे. पूर्वी कोथिंबीर नव्हती आणि आता मी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. तेव्हा कांदाही नव्हता आणि तेवढ्या टोमॅटोचासुद्धा वापर होत नव्हता. फक्त हे मी धणे, बडीसोप, थोडासा गरम मसाला तुम्ही बघितला टाकताना, हे आधी बारीक करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपण हे खोबरं घालायचं. सुकं घ्या, ओलं घ्या, कसंही घ्या. नंतर कांदा घेतला तो, मिरची आणि कोथिंबीर असं बारीक करून घेतलं. पूर्वी कसं नुसतं हे का खोबरं, धणा जिरा आणि गरम मसाला, काळी मिरी वगैरे असं घ्यायचे पहिल्यांदा. आता मिरची घातली, आलं लसूण घ्या, आपलं तयार असेल तर वरून घाला. कोथिंबीर घेतली, कांदा घेतला. कांदा तर तेव्हा बिलकुल नाही वापरायचे, म्हणजे उकडीला, कारण उकड मा घालून मुंबईला आणायचं असायचं प्रवासात, एवढ्या दिवस वेळेचा प्रवास, त्याच्यात खराब होईल म्हणून कांदा तर बिलकुल नाही. टोमॅटो तर तेव्हा नव्हतंच, कोथिंबीरीचाही प पूर्वी कोथिंबीर टोमॅटो हा प्रकार नव्हता, म्हणजे इतका नाही. मला तर म्हणजे मी तर म्हणाल ह्या गोष्टींची सुरुवात मी स्वतःपासून आमच्या घरात केली. पूर्वी आमची आई पण टोमॅटो आणि कोथिंबीर काय, माझी मैत्रिणीच्या घरी मी जायची आणि तिथे ते बघायची की कोथिंबीर घालतात, टोमॅटो घालतात, मग तिचा छान डब्बा असायचा. मग ते मी माझ्या आणून घालून वगैरे करायला लागले, नाही तर फक्त कढीपत्ता. मग आता तेल घ्यायचं आणि थोडंसं तूप घ्यायचं. गॅस लावल्यासारखं वाटलं पण लावला गेला नव्हता, त्यामुळे तापलं नाही आहे तेल. तेल घ्यायचं बऱ्यापैकी आणि थोडंसं तूप घ्यायचं. हे कसं हे बाळंतिणीला पण असंच आम्ही बनवायचो, साधारण त्या प्रकारचं हे मटण चिकन आहे, पण खूप टेस्टी, इतकं मस्त लागतं ना की यात फक्त मी थोडा बदल थोडा थोडा बदल केला आहे आता आपलं आत्ताच्या जेवणासारखा. आता कांदा छान फोडणीला घातला, थोडा आपण बारीक पण केला आणि आता फोडणीला पण थोडा.
म्हणजे तुम्ही दोन कांदे घेत असाल तर एक कांदा कापून, मी दोन कांदे चांगले फोडणीला घेतले आणि एक कांदा बारीक करायला घेतले. कढीपत्ता घातलेला, जिरं घाला. जिरं बारीक करायला घेतलं असेल धण्याबरोबर तर नाही घातलं चालेल. आणि छान कांदा परतून झाला, हळद घाला. आपल्याला हे पिवळं हिरवं असं टाईप करायचं आहे. या मसाल्यामध्ये ना काळजी खूप छान लागते. या मसाल्यात जर काळजी बनवली, वा वा वा, काय खाल तुम्ही, मस्त वाटते. मिरची वगैरे फोडणीला घाला. तिखटपणा मिरची हिरव्या मिरचीने आणा, लाल तिखट नाही घालायचं आपल्याला. छान थोडा चिकन मटण ना थोडं तिखट तिखट छान वाटतं. थोड्या दोन तीन मिरच्या टाकल्या मध्ये काप चिरून, हळद घातली. आपण करताना सगळं धणे बडीशेप बारीक करताना आपण हे घातलेलं, गरम मसाला घातलेला. आता हे चिकन चिकनला काही नाही, स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवायची. आलं लसूण लावायचं असेल तर लावा, नाही तर वरून घातलं तरी चालतं. छान आता तेलामध्ये ना मस्त आपलं चिकन परतवा. वेगळ्या फ्राय पॅनवरती चिकन परतवून घेतलं तरी चालेल आणि असं परतवलं तरी हरकत नाही. पूर्वी अगदी नाही ना तर नुसतं लसूण तेलात घालून मे मीठ लावून चिकनला, ते गावठी कोंबड्या असायच्या मस्तपैकी अशा, हे बघा असे पाच सहा लसूण पण असे दाबून दाबून टाकायच्या. काय चव येते सांगते तुम्हाला. आता हे आपण त्या लसणी पण त्याच्यामध्ये छान हे करायचं, शिवाय आलं लसूण पण घालायची. हां, पूर्वी कसं मग गावची कोंबडी कापली की मग ते असं निघाले चाकरमनी की आदल्या दिवशी कापायची किंवा त्या दिवशी जर वेळ असेल तर, नाही तर आदल्या दिवशी कापायची. आणि नुसतं तेल आणि तेलामध्ये लसूण आणि त्याच्यामध्ये चिकन परतवायचं, नुसतं शिजवून घ्यायचं हळद घालून आणि ते तसंच डब्यात भरायचं.
आणि थोडा तेजपत्ता घातला. हवाय घाला, हवाय तर घाला, नसला तर हरकत नाही. कढीपत्ता घातलाय आपण. आता हा गावचा आणि म्हणतात ना मुंबईचा, असं दोन्ही टचचं मी बनवले. आता हे पण वाटण केलेलं ते. आधी आपण धणा जिरा पावडर बारीक केली आणि नंतर खोबरं, कांदा, आलं लसूण, कोथिंबीर, मिरची असं सगळं आपण बारीक केलं. नुसतं तुम्ही धणे बडीशेप आणि खोबरं घेतलं त्याच्यातही बनवलं ना तरी खूप मस्त. तुम्हाला नसेल कांदा घालायचा ना ते ते प्रॉपर ती उकड, ते एकदा आपण प्रॉपर उकडही दाखवूया. जी सुकी की तुम्ही ते प्रवासात दोन दिवसही वापरलं ना तरी चालेल, असं खराब होत नाही. बघा आता आपण मस्त असं सगळा मसाला तेलावरती छान परतवायचा आहे. आता हे आलं लसूण घालते मी. लसूणही आपण कापून घातला, लसूण भरपूर घाला, मस्त चव येते. छान लसूण झाला मस्त आलं लसूण थोडं तेलमध्ये जमतं ना त्याच्यातच थोडंसं हे करायचं. अगदी डायरेक्ट तेलात आलं लसूण शक्यतो घालायचंच नाही, पटकन त्याला हे म्हणजे वेगळाच हे स्वाद येतो. आता टोमॅटो टोमॅटो घाला आणि मस्त तेही नरम होईपर्यंत टोमॅटो घातल्यानंतर आपण मीठ घालतो ते घाला आणि मस्त छान परता टोमॅटो नरम होईपर्यंत. आत्ता तुम्हाला सांगते मी हे आत्ता परतते ना, इतका छान वास येतोय ना की काय विचारू नका. मस्त मस्त गरम एक अगदी गरम भाकरी, वा काय खाल, इतकं छान होतं खरंच सांगते, एकदा करून बघा असं, तुम्हाला नक्की खूप आवडेल. चिकन आणलात ना तर तुमचं सारखं मन करेल की असंच करूया का, असंच करूया का, असं होईल, इतका छान होतो. आता नुसतं तुम्ही परतवला त्या धण्याचा, बडीसोपचा, जिऱ्याचा आणि हे सगळे असं इतका छान वास येतोय अगदी परतता परतता. आणि मग तुम्ही विचार करा त्यावेळेस गावठी कोंबडी असेल आणि ते पाणी गावचं आणि ते सगळं त्यात किती छान लागत असेल. तुम्हाला सांगते अगदी बोटा बोटानी राहिलेलं डब्बा आम्ही चाटायचो, इतकं मस्त.
असं सगळं आम्ही दोन दोन तीन तीन कोंबड्या एका वेळेला कापायचो मुंबईला निघताना अहो. आणि मग ते सगळं असं बनवून आणायचं. तुम्हाला सांगते, माझे सासरे आम्हाला वेगळा डबा, माझ्या भावाला भावासाठी वेगळा डबा असं पाठवायचे. आम्ही रस्त्यात भावाला बोलवायचो की ये आणि तुझा डब्बा घेऊन जा. तो तिथे रस्त्यात येऊन घेऊन जायचं. इतकं छान बनायचं, काय तुम्हाला सांगू, मस्त असायचं. नाही मग तसं तेलामध्ये घालून आता थोडं थोडं पाणी घालते, कारण काय पाणी गरम नाही आहे, आपलं मसाल्याचं पाणी होतं म्हणून ते थोडं थोडं घातलं. पण पाणी घाला अगदीच घट्ट, ते फक्त प्रवासात आपण घट्ट ठेवायचं असतं. आपल्याला घरी खायचं आहे तर छान. आम्ही पण इकडे आल्यानंतर थोडं पाणी घालून छान उकळ काढून मग खायला घ्यायचं. आता मस्त थोडं थोडं पाणी घातलं आपण आणि छान विचार करा, तेव्हा आमचे सा माझे सासरे असं कोंबडी कापून वगैरे आई आमच्या असं बनवून वगैरे दोन दोन डबे, आमचा डबा, माझ्या भावाचा डबा, म्हणजे ते कसं प्रेम असायचं बघा की सुनेच्या भावाला कोंबडी कापून ते डबा देणं, हे कसं प्रेम असायचं. नाहीतर कसं असतं <laughs> माहिती आहे का काय सुनेचं भाऊ आणि असं आणि तसं. पण नाही, खरंच खूप छान होते माझे सासू सासरे. माझा भाऊ खूप आठवण काढतो. आणि आता कसं आम्ही काही गावी नाही, असंच ऐन वेळेला जातो. आता मस्त बघा कसं झालंय. आपण थोडं पाणी घातले आणि आता ही कस्तुरी मेथी थोडीशी गरम करून बारीक करून हाताने चुरून घातली. हेही तेव्हा नव्हतं, हे माझं आता नवीन आहे. हे असं चिकन खरंच सांगते, करून बघा, खूप छान होतं. करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ कशी वाटली? याला आमच्या गावाकडे उकड असं म्हणतात, पण उकड आणि ह्याच्यात बराच फरक केला आहे मी. आपण उकडही एकदा बघूया. असं आपलं छान चिकन तयार झालेलं आहे. यात कांदा घेतलात नाही आणि तुम्ही केलत ना तर प्रवासात कुठे लांब जायचं असेल तर दोन दिवसही ते राहू शकतं. नमस्कार, लाईक करा.